राजकीय भूकंप घडवणारी बातमी. अर्थातच काल रात्री राजीनामा दिल्यानंतर आज सकाळी 10 वाजता नितीश कुमार मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्यांच्यासोबत भाजप नेते सुशील मोदी देखील उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील आणि नितीश कुमारांच्या नव्या मंत्रिमंडळात दोन्ही पक्षांचे 13-13 मंत्री असतील. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमक्या काय घडामोडी घडतायत?
दीपक, खरं तर काल अवघ्या 3 तासामध्ये बिहारमधल्या सत्ता बदलाचा हा अंक जो आहे तो अतिशय नाट्यमयरित्या पूर्ण झालेला होता. सुरुवातीला नितीश कुमार यांच्या शपथविधीची वेळ जी आहे ती संध्याकाळी 5ची होती, मात्र अचानक ही वेळ जी आहे ती सकाळी 10ची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या पाठीमागं कारणही तसंच आहे, कारण जे लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव आहेत आरजेडीचे तेजस्वी यादव यांनी अचानक राज्यपाल भवनावरती रात्री 2:30 वाजता मोर्चा काढला आणि साहजिक आहे कारण आरजेडी हा बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष आहे, 80 जागा आहेत त्यांच्याकडे आणि नितीश कुमार यांच्याकडे 71 जागा आहेत. कुठलंही सरकार स्थापन करताना सगळ्यात मोठ्या पक्षाला आधी राज्यपालांनी बोलावणं अपेक्षित असतं आणि याच मुद्द्यावरती तेजस्वी यादव यांनी राज्यपाल भवनामध्ये आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह रात्री 2:30 वाजता मोर्चा काढला. शिवाय कोर्टामध्ये जाण्याची देखील धमकी दिलेली आहे आणि त्यामुळे कदाचित ही शपथविधीची वेळ जी आहे ती संध्याकाळी 5च्या ऐवजी सकाळी 10ची करण्यात आलेली आहे. बीजेपीनं साहजिकच या सगळ्या कोर्टातल्या केसेसची देखील तयारी केलेली असावी, पण बिहारचं हे प्रकरण इतक्या लवकर संपणार नाही. उद्याच्या आजच्या शपथविधीनंतर देखील कोर्टामध्ये देखील याचे पडसाद उमटत राहण्याची शक्यता आहे. जे एकूण 13 मंत्री जे आहेत दोन्ही पक्षांचे, जेडीयू आणि बीजेपी या दोन्ही पक्षांचे 13-13 मंत्री यावेळी शपथ घेणार आहेत. नितीश कुमार हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. अवघ्या 24 तासांच्या आतमध्ये ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री असतील, फक्त यावेळी त्यांचा साथीदार बदललेला असेल, यावेळी त्यांच्यासोबत लालू नसतील तर केवळ भाजप असेल आणि भाजपचे जे सुशील कुमार मोदी आहेत ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशी देखील माहिती कळते.
निश्चितच प्रशांत, मात्र सकाळी 10 वाजता शपथविधी सोहळा झाल्यानंतर नितीश कुमार किंवा त्यांच्या सरकारला नेमक्या कुठल्या प्रॉब्लेम्सना सामोरं जावं लागू शकतं?
दीपक, राजकीय दृष्ट्या बघितलं तर फारशा अडचणी येणार नाहीत, कारण नितीश कुमार आणि भाजप यांच्याकडे पुरेसे संख्याबळ आहे. 122 हा बहुमताचा आकडा आहे आणि नितीश आणि भाजप या दोघांच्या भाजप आमदारांची संख्या जी आहे ती 124 आहे. याच्याशिवाय आणखीन काही अपक्षांचा आपल्याला पाठिंबा आहे असा दावा सुशील कुमार मोदी आणि नितीश कुमार दोघंही करतायत. शिवाय केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यामुळे तशा फारशा अडचणी राजकीय दृष्ट्या येणार नाहीयेत. पण जी गोष्ट आपण म्हणतोय की कोर्टामध्ये गेल्यास भाजपचे आणि नितीश कुमार यांची डोकेदुखी नक्कीच वाढू शकते, कारण आरजेडी म्हणजे लालूंचा पक्ष हा बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष आहे. जागांचा फरक देखील मोठा आहे, कारण 80 जागा त्यांच्याकडे आहेत, नितीश कुमार यांच्याकडे 71 जागा आहेत आणि तरी देखील आरजेडीची संधी नाकारून नितीश कुमार यांना कशी काय संधी दिली गेली असा प्रश्न कोर्टामध्ये उपस्थित होऊ शकतो. याच्या आधी देखील आपण पाहिलेलं आहे, अरुणाचल प्रदेश असेल, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश असेल, अशा सगळ्या राज्यामधली सरकार जी आहेत ती कोर्टातल्या केसेसवरती कोसळलेली आहेत. त्याच्यामुळे जरी राजकीय दृष्ट्या ही युती हे सरकार भक्कम वाटत असलं तरी कोर्टात गेल्यानंतर याचं काय होतं हा देखील प्रश्न आहे.
निश्चितच तुझ्याकडनं या सगळ्या घडामोडींचे ताजे अपडेट जाणून घ्यायचे. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान रात्री 12च्या सुमारास बिहारचे राज्यपाल केशरीनाथ त्रिपाठी यांना भेटण्यासाठी नितीश कुमार आणि भाजप नेते सुशील मोदी थेट राजभवनात पोहोचले. तब्बल 1.5 तास सर्व नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि सत्ता स्थापनेचा दावा झाला. 1.5 तासांच्या चर्चेनंतर सर्व नेते राजभवनातून बाहेर पडले. बिहारमध्ये एनडीएकडे 132 आमदारांचा पाठिंबा असल्याचंही भाजप नेते सुशील मोदी यांनी म्हटलं.
Janata Dal U, Bharatiya Janata party, Rashtriya Lok Samta party, Lok Janshakti party और हम पार्टी और 2 निर्दलीय, कुल मिलाकर 132 विधायकों के समर्थन का पत्र हम लोगों ने राज्यपाल को सौंपा है. राज्यपाल ने माननीय मुख्यमंत्री को शपथ लेने के लिए आमंत्रित किया है और कल सुबह 10 बजे ये जो राजेंद्र मंडप का हॉल है वहीं पर माननीय मुख्यमंत्री शपथ ग्रहण करेंगे.
और आप लोग कब शपथ ग्रहण करेंगे? केवल अकेले करेंगे या सभी कोई करेंगे?
अब ये कल मालूम पड़ेगा, लेकिन कल माननीय मुख्यमंत्री जी को शपथ ग्रहण करने के लिए उन्होंने आमंत्रित किया है और कल 10 बजे शपथ ग्रहण का कार्यक्रम होगा.
लेकिन आपको लगता है कि